नवीन वर्षाची सुरुवात आणि जुन्या वर्षाचा एंड हा असा आपण आहे ना देवधर्माने आणि देवाच्या दर्शनाने करत असतो. तर अचानक आमचं एका तासामध्येच ठरलं होतं आदल्या दिवशी की जेजुरीला जायचं, जे आमचं कुलदैवत आहे, बहुतेक सगळ्यांचंच असेल. तर आदल्या रात्रीच मी भेळ वगैरे करून ठेवली होती, मुलांसाठी चिप्स वगैरे ठेवले होते आणि लगेच दुसऱ्या दिवशी आहे ना नाश्ता वगैरे करायला घेतला, कारण जेवण वगैरे करायला अजिबात वेळ नव्हता. आणि दरवेळेस माझे पोहे असे छान मोकळे असे होतात. चिवचं वगैरे आवरून कुलदेवाला जायचं म्हटल्यावर साडी तर ही नेसलीच पाहिजे, म्हणून मस्त अशी पिवळी आंबा कलर साडी नेसली, छान असे झुमके घातले.
आता
पण जाताना मात्र मी नंतर वेगळे घातले होते, सोन्याचेच घातले होते. आणि नंतर आमचा प्रवास चालू झाला मस्त असा. आणि मला सगळ्यात आधी मलाच भूक लागली म्हणून थोडे चिप्स खाऊन घेतले.
आणि अचानक
ठरलं की कानिफनाथांना जायचं म्हणून कानिफनाथाला गेलो. आणि तिथे ना फक्त छोट्याशा बोगद्यातून फक्त पुरुषांना आणि मुलांना जायला संधी असते. तर इथे चिवचे पप्पा गेले नव्हते, फक्त चैतूच गेला होता. आणि तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये दिसेलच. तिथून आम्ही हनुमानाचं मंदिर जे आहे तिथे 2-3 मंदिरं नवीन झाली आहेत, तिथे दर्शन घेतलं. आणि इथे बघा गोरक्षनाथ आणि जे आहे ना मच्छिंद्रनाथांची समाधी पण आहे. आणि इथं मात्र ही छोटीशी माऊ आहे ना चपलांची राखण करत. इथे काही शिवशंकरांच्या आणि गोरक्षनाथांच्या आणि हत्तीची मूर्ती होती, तिथे छान असा सेल्फी काढून घेतला, होमकुंडही पाहिला. आणि नंतर खूप उशीर होईल म्हणून तिथून पटकन असं निघालो. इथे काही जास्त जत्रा आणि असं काही दुकानं पण वगैरे नव्हती. चला, हा प्रवास असाच चालू राहणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत बाय.